हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व मासाहेब विडी घरकुल संस्थेच्या वतीनं मासाहेब संस्थेचे संस्थापक व कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख व विडी कामगारांचे कैवारी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र कामगार सेना व मासाहेब विडी घरकुल संस्थेच्या वतीनं गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दक्षिण सोलापूर मौजे कुंभारी येथील मासाहेब बिडी घरकुल वसाहतीतील सभागृहामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यास कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष व मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केले व कामगार सेनेचे रेखाताई अडकी, विठ्ठल खोराडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्रिवार अभिवादन करण्यात आले. यावेळी अमर रहे अमर रहे बाळासाहेब ठाकरे अमर रहे, बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद, शिवसेना प्रमुख जिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. सदर प्रसंगी गुरुनाथ कोळी, श्रीनिवास बोगा, प्रशांत जक्का, नरेश अन्नलदास, पप्पू शेख, लक्ष्मण रापुल, लक्ष्मीबाई वल्लाकाटी, पद्मावती गुंटुक, सुनीता वन्नम, सुवर्णा काळदाते, बालमणी चन्ना, लक्ष्मी बुद्दुल, गंगाबाई सतार, लक्ष्मीबाई नादरगी, उमा कामूर्ती, सपना कोटा यांच्यासह विडी कामगार महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा. परत या, परत या, परत या, परत या, अमर रहे, अमर रहे. जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. त्यानिमित्त मासाहेब बीडी कामगार गृहनिर्माण संस्था व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आला. बाळासाहेबांच्या विचारांचा या ठिकाणी समाजसेवेच्या माध्यमातून या मीनाताई ठाकरे घरकुलाची निर्मिती करण्यात आली. त्याचबरोबर बीडी कामगारांचा दाता किंवा बीडी कामगारांचा जे उपजीविका बंद पडणार होते त्यावेळेला कारखाने चालू केले, म्हणून बाळासाहेबांना अन्नदाता असा आम्ही संबोधतो संबोधितो. सर्व बीडी कामगार महिला देखील बाळासाहेबांना वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना नेहमी त्यांची आठवण काढून आमचे बीडी कारखाने वाचले अशा प्रकारचं त्यांची आठवण काढतात. अशा बाळासाहेब ठाकरे यांना परत एकदा तुम्ही जन्म घ्या, परत एकदा या असं विनंती करण्यासाठी, त्याचबरोबर मासाहेब बीडी कामगार ग्रामीण संस्था आणि महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने त्यांना मी विष्णू कारमपुरी व सर्व माझे परिवार व सर्व बीडी कामगार त्यांना अभिवादन करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.